हॅलो.
हॅलो,
हां बोला ना.
संतोष बुधगड साहेब बोलतो का?
हो बोला ना.
हिवडी बोलता का तुम्ही?
हा हिवरडी हिवरडी.
पत्रकार आहे,
काय म्हणले? हॅलो.
पत्रकार आहे. हॅलो,
हो हो पत्रकार पत्रकार.
कोणत्या याचे?
आपलं स्वतःचं वृत्तपत्र आहे दैनिक जगमित्र नावानं.
हिवडी मतदारसंघ तुमचा परभणीमध्ये येतो ना?
हो परभणी परभणी.
जालन्याच्या दानवेसाहेब विरोधात कोण बातमी छापता तुम्ही?
का विरोधाच्या म्हणजे काय?
तुमचा मतदारसंघ परभणी, तुम्ही रोज
हो ना आता नाही नाही मतदारसंघ जरी परभणी असला तर मी नागरिक नाही का या महारा याचा महाराष्ट्राचा?
नागरिक आहे किंवा दानवे साहेबांबद्दल काही तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? दानवे साहेब काय काम करते काय नाही?
नाही प्रॉब्लेमचं काय?
रोज रोज विरोध बातम्या जात होता तुम्ही. तुम्हाला एखादी एखाद्या शंभर समजा चुका झाल्या दानवे साहेबाचे, एखादी बी एखादी बी चांगलं काम नाही केलं ते मतदारसंघामध्ये.
हम्म हम्म. काय आता ते तुम्ही सांगा ना आम्हाला काय केलं तर मग आम्ही छापू तसं.
आता तुमचा काय संबंध आहे? तुम्ही परभणी मतदारसंघात आहे, आम्ही जालना मतदारसंघात, मी सोमनाथ सरपंच आहे.
हो ना हो ना हो ना तुम्ही सरपंच कुठले असले हम्म
आता तुम्हाला काही कामच माहित नाही तर मला सांगायचं कशाला मग?
हम्म, नाही मग ते काम तुम्हाला सांगून द्यावं लागेल ना, असं थोडी आहे. तुम्ही सांगितलं तेव्हा आमच्या लक्षात येईल. हम्म.
आता तुम्हाला काय संबंधच नाही ना, तुम्हाला काम सांगायचं काय? आम्ही जालना मतदारसंघातले, तुम्ही परभणीमधले.
हो ना हो ना. संबंध नाही म्हणजे तुम्ही विकत घेतलेला आहे काय जालना मतदारसंघ?
विकत घेतलेला असो का काय असो, आम आमचा विकास आम्हाला माहिती आहे.
हा हो ना हो ना, तुमचा विकास तुम्हालाच माहिती आहे ना, मग मी ते सांग तुमचाच विकास झाला तुम्हाला माहिती आहे ना तुमचा झालेला आहे.
आता तुम्हाला काही तुम्हाला काही अभ्यासच नाही तर तुम्ही रोज विरोध बातमी छापता, रोज विरोध आक्षेप टाकता.
हं? हो ना हो ना हो ना हो ना अभ्यास तुम्ही मला शिकवता का? मी येऊ तुमच्याकडे क्लास करायला?
अरे क्लास काय तुम्ही पत्रकार झाले म्हणजे काय लय मोठे समजून राहिले काय?
हो ना हो ना तर मी क्लास करायला येतो ना तुमच्याकडं. तुमच्याकडे क्लास लावतो काय तुम्हाला काय असेल तर ते वर पैसे भेटून जाईन त्याचे.
अरे जालना जालना लोकसभा मतदारसंघात फिरा आणि मग सांगा तुम्ही ते परभणीमध्ये ये आणि इकडे विरोध बातमी छापता आमच्या, असे काय म्हणजे?
हं? हा हा हा. एक एक काम करा ना. हॅलो.
हा,
तुम्हीच काय करा, गाडी घेऊन या, आपण फिरू, तुम्ही मला दाखवून द्या कुठं विकास सापडतो का नाही, का शोधून सा- काय करायचं आपल्याला त्याचं तर? हं?
तुमच्याकडे काय गाडी घेऊन या, तुम्ही माझ्याकडे या, मी गाडी घेऊन फिरतो ना माझ्याकडे गावात या तुम्ही.
मला काय गरज आहे तुमच्याकडे येण्याची? आता तुम्ही मला स्वतःहून फोन लावला, मी थोडी लावला की बाबा तुम तुम्हाला फोन की नाही नाही तुम्ही असं असं आहे ना.
तो हे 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 स्टाईल करू नका तुम्ही, पत्रकार म्हणजे आम्हाला शिकू नका तुम्ही.
हं? हो ना त्याचा विषय मग तुम्हाला ऐका ना
तुम्ही स्टाईल करू नका. तुम्ही म्हणता गाडी घेऊन या, तुमच्या मतदारसंघात आम्ही काय काय गाडी घेऊन या तिकडं?
ऐका ना, तुम्हाला शिकवायला तुम एवढा मोठा थोडी आहे मी तुमच्या एवढा. हं? तुम्ही आता सरपंच आहे शेवटी.
आता तुम्ही काय म्हणू राहिले मला, गाडी घेऊन माझ्याकडे या आणि मी आम्हाला विकास दाखवा.
हं? हो ना मग आता तुम्ही विकास तुम्ही म्हणले ना विकास आहे, तर मग विकास दाखवा ना मला येऊन. हं?
आता तुम्ही माझ्या मतदारसंघात या तर मला गाडी घेऊन फिरतो, मग खर्च मी करतो, हो जो जो विकास झाला ते दाखवतो, नंतर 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 बातमी छापा तुम्ही.
हा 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 हा. अच्छा.
रोज सकाळ संध्याकाळ तुमच्या बातमी आत्माला गायकवाड माझा पुतण्या आहे देऊ यशवंतचा.
हा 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 हा.
ते माझा व्हॉट्सअपवर पाठवतो.
हा नाही पाठवणारच ना मग, बरोबर आहे ना. हं.
अरे कशाला विरोध काय बातम्या करता छापतो तुम्ही?
ते आता ते ऐका, मी काय म्हणतो, मत मतदारसंघ असावा असं काही आहे का?
तुमचा मतदारसंघ नाही, तुमचं काही कामाची माहिती नाही, तुम्ही पत्रकार झाले, मी काही बातमी छापतो तुम्ही?
मला असं दाखवून द्या की मतदारसंघच लागतो.
अरे दानवे साहेबाच्या विरोध दानवे साहेबाच्या विरोधात मी रोज काऊन बातम्या छापतो तुम्ही? रोज बिन
हा तर ते आता आम्हाला जे दिसतं ते छापावं लागतं ना.
काय दिसत तुम्हाला?
हं.
जालना जालना लोकसभा मतदारसंघात एखादा माणूस बातमी छापतो का? तुम्ही बाहेरचे लोक मतदारसंघ छापता आणि जालना लोकसभा मतदारसंघ एखादा एखादा पत्रकार नाही की लोकमत नाही का, तरुण भारत नाही का, पुणे नगरी नाही का?
हो तर हो तुम्हाला ऐका ना, ऐका ना, तुम्हाला दानवे साहेबांना कॉन्ट्रॅक्ट दिला काय तुम्हाला जालन्याचा मतदारसंघाचा?
अरे बावळ्या, मी दानवे साहेबांना नातेवाईक आहे, शाप बंद करू नको.
<chuckles> हो ना, हो ना. अच्छा.
हा लय पत्रकार झाला म्हणून नाटक करू नको तू.
बर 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 बर.
हा सिधर आहे
नाही तर तुम्ही तुम्ही जीवच मारसान समजा आहे ना.
तू, तुला म्हण, मी काय म्हणणार नाही.
हं? नाही नाही नाही, तुम्ही तर आता म्हणला बावळ्या नाटके करू नको हे करू नको म्हणून म्हणायला लागलो.
तू म्हणू नको जीवन मारू नको, तू म्हणतो जीवन मारू नको, तू मार केस काय कर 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 काय कर केस कर.
हं? नाही नाही, समजा समजा जीवच मारसान आहे ना. हं? अच्छा.
एक महिना झाला तुझ्या बातम्या पाहू राहिलो मी. माझा पुतणे ते आत्माराम गायकवाड रोज बातम्या येते, रोज बातम्या येते.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
दानवे साहेब विरोध बातम्या छापला तो मतदारसंघ नाही, तू ते आमच्या कार्यक्षेत्राचा नाही, तुला काही कामं माहित नाही दानवे साहेबाचे काय ते.
हम्म हम्म हम्म. नाही समजा. हा म्हणजे उडून देणार समजा तुम्ही आम्हाला.
कशाला उडू देणार? आमचा काय संबंध उडू द्यायचा? तू मतदारसंघात नाही आमच्या.
मग तुम्ही तर म्हणाल ना. हो ना, आता मग मतदारसंघातला नाही म्हणून.
अरे पत्रकारिता पत्रकारिता भाषा वापरू नको मला तू.
हं? हं? मग कोणती वापरायची?
पत्रकारिता पत्रकारिता भाषा वापरू नको. उडू देणार मी बसलो नाही उडू देणार म्हणून.
हो ना. ऐका ना साहेब, तर तुम्ही शिकवा ना आम्हाला कोणती भाषा वापरायची.
तू शहाणपण करू नको, तू शहाणपण करू नको, पत्रकारिता भाषा वापरू नको मला.
हं? हो ना तर साहेब,
उद्या केस करशील तू माझ्यावर उडू देणार म्हणून. मी उडू द्यायची भाषा वापरली नाही मी.
सा- ऐका ना साहेब, मी तुम्हाला साहेबच.
तू ऐक माझं, तू माझा नातेवाईक आहे, तो मतदारसंघाचा काही संबंध नाही.
हं? हा हा मग. बर बर नातेवाईक.
आणि तू जालना लोकसभा मतदार संघात दानवे साहेबांनी काय काम केले हे तुला माहित नाही.
तर हे नाही नाही.
आणि तू रोज विरोध बातमी छापतो, रोज पत्र
अच्छा. मग
कशाला बातमी छापतो? काय काय संबंध तुला?
बातम्या छापतो म्हणजे काय अं, हे केलेलं आहे का तुम्ही?
काय संबंध तुला जालना लोकसभा मतदार संबंध काय?
हं? असं का? बर बर.
परभणी बातमी छाप, परभणी तिकडं
बर बर बर. पुन्हा हो ना, हो ना, ठीक आहे ना.
काय बरोबर करतो?
तुम्ही
पत्रकार झाला म्हणून काय ऍक्शन घेतो तू काही?
हा हा बर बर.
याच्यानंतर शहाणपण करू नको.
बर बर. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आत्माराम गायकवाड माझा पुतणे आहे, त्याला फोन केला मी आता.
अरे कोणी. हा हा हा.
तुझा लोकसभा मतदार जालना लोकसभा मतदार संघात काही संबंध नाही.
हम्म हम्म हम्म. मग
तू दानवे साहेबांच्या विरोधात बातम्या छापले ना, नंतर तुला घरी येऊन भेटतो नंतर काय आता.
हम्म हम्म. अच्छा, घरी येऊन मारसान समजा आहे ना.
अरे तू काय म्हणतो मारता ते माहिती काय तू मारता मारता म्हणून मी मराठी भाषा करू आलो का रे माया गेल्या?
तुम्ही तर म्हणे ना घरी येऊन. नाही मग तुम्हीच म्हणा लागले ना की घरी येऊन तुला दाखवतो म्हणून. आता दाखवणं म्हणजे काय?
काय दाखवतो म्हणतो मी, दाखवतो म्हणलो तुम्ही?
हो ना, तुम्ही बोलले ना आता की तुला सांगतो काय येतं, सांगतो म्हणजे काय? काय सांगता?
अरे घरी येऊन भेटतो तुम्ही, घरी येऊन भेटतो, घरी येऊन कर केस काय करायचं कर माझ्यावर.
हम्म. हो ना तर हो ना, आता काय सांगता नेमकं मला सांगा ना.
याच्यानंतर बातमी छापेल ना त्या मायाला दाखवतो तुला काय तर.
अच्छा.